राहिलेलं नाही, कारण रिक्वायर्ड रन रेट वाढतोय, चेंडू कमी होत चाललेत, स्कोर मोठा आहे, कारण 23 बॉलमध्ये रन्स पाहिजे 57. शरीरावरती आधीच शॉटसाठी मन बनवलं होतं, लेट चेंडू आला, शरीराचा वेध घेतला, डॉट बॉल इथून आला, 2 बॉल कुठलीही धाव नाही, स्कोर मात्र इथून 4 या अंकावरती आहे आणि 22 चेंडूमध्ये रन्स पाहिजे ते 57. किरण शेलकेने जी इम्पॅक्टफुल बॉलिंग केली, विकेट हॅट्रिक घेत त्याने जे पहिले 3 मेन बॅटर आउट केले, तिथे मात्र थोडा का होईना गेममध्ये बाजू मजबूत आहे ती वाकस संघाची. फटका उंचावर खेळलाय, खेळाडू आलेत, वेगाने धावलेत, कॅच आउट, आणखीन एक विकेट, फलंदाज बाद. डीजे तर आउट झाला आणि मैदानाच्या आतमध्ये आता चाललाय तुम्हाला साहिल खाडे, हरिश्चंद्र जाधव साहेबांचा लाडका खेळाडू, आवडता खेळाडू म्हणजे साहिल खाडे. खरं तर उद्या भारत आणि न्यूझीलंडमध्ये चॅम्पियन ट्रॉफीची फायनल होणार आहे. जाधव साहेब दुबईवरून परत आले आणि कदाचित आज पहाटे ते दुबईला जाण्याचे चान्सेस आहेत. 500 रुपये जर साहिल खाडेने षटकार हॅट्रिक ठोकली तर या मॅचमध्ये हरिश्चंद्र जाधव साहेबांकडून 500 रुपयाचा cash prize. Tejas left hand bowler, समोर येतो साहिल. बॅटची कडा होती की काय, स्वीट साऊंड होता. भगवानने इथून मात्र यष्ट्यांच्या मागे कॅच ड्रॉप केला आणि जयदाजी बोडके साहेबांचं आगमन, साहेबांनी पारितोषिक लावलं आणि तिसरी विकेट आली. 2000 रुपयाचा मानकरी ठरला तो किरण शेळके. आणि मेडन ओव्हर जर कोणत्याही गोलंदाजाने टाकली तरी देखील 2000 रुपयाचा कॅश प्राईज या स्पर्धेमध्ये असणार आहेत. 5 चेंडू निर्धाव आलेत, मेडन ओव्हर कडे वाटचाल तेजस्वी. वाह, टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या तेजससाठी. दोस्ती चषकाची पहिली मेडन ओव्हर, वाकस संघाचा गोलंदाज तेजस, 6च्या 6 चेंडू त्याने डॉट काढले आणि पहिलं मेडन षटक आलंय ते तेजस.